शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अभिवादन होईल. सर्वांना विनंती, पुरुष मंडळी बसून घ्या आपल्या आपल्या जागेवर. सर्व तरुणांना हात जोडून विनंती आहे की कृपया आपण जागेवर बसावं. दादा दादा बऱ्याच वेळ आपल्यामध्ये थांबणार आहेत. सर्वांना फोटो घेण्याची संधी मिळेल. खरंच आज आपल्या बोरगावचं भाग्य उजळले. हरिभक्तपरायण शिवाजी महाराज नारायणगडकर यांचं सुश्राव्य असं काल्याचं कीर्तन आणि या काल्याच्या कीर्तनाने निमित्ताने उपस्थित मराठा योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्याही पावलं आज आपल्या गावाला लागलेले आहे. सर्वांनी एकदा दोन्ही हात वर करून घोषणा द्यायच्या आहे. श्री नगद नारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्वप्रथम हरिभक्त परायण शिवाजी महाराज नारायणगडकर व मनोजदादा जरांगे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अभिवादन होत आहे. बरोबर आहे. आणि स्टेजवर कोणी चढू नये, सर्वांनी खाली थांबावं. सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या जागेवर जाऊन बसावं. दादा व महाराज बरेच वेळ आपल्यामध्ये आहेत. सर्वांना विनंती, कृपया आपण आपल्या जागेवर आसनस्थ व्हावं. परीक्षित दादा, परीक्षित दादा, स्टेज समोरची गर्दी कमी करा. छत्रपती शिवाजी महाराज की. आता स्टेज समोरील सर्व तरुण बांधवांना विनंती आहे की कृपया आपण बसून घ्यावं. गावातील माता माऊल्या, पंचक्रोशीतील पुरुष मंडळी सर्व या ठिकाणी उभे आहेत, बसलेले आहेत. कृपया आपणही बसून घ्यावं. आता यानंतर हरिभक्त अखंड हरिनाम सप्ताह बोरगावचे मार्गदर्शक गजानन महाराज नलवडे यांना मी विनंती करतो. हरिभक्त परायण गजानन महाराज नलवडे यांना मी विनंती करतो की कृपया आपण हरिभक्त परायण शिवाजी महाराज यांचं स्वागत करावं व त्यानंतर शिवकन्या तिथं माईक ठेवलेला जाणार.
सर्वांनी खाली बसून घ्या. अखंड हरिनाम सप्ताह बोरगावचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण श्री गजानन महाराज नलावडे यांच्या हस्ते आजच्या काल्याचे कीर्तन असणारे श्री शिवाजी महाराज नारायणगडकर यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी दोन्ही हात वर करून एकदा बोलायचे, श्री नगद नारायण महाराज की, श्री नगद नारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. त्यानंतर बोरगावमधील लहान लहान शिवकन्या मनोज दादा यांचं स्वागत करतील. सर्व मुलींना विनंती आहे की आपण स्टेजवर यावं. आता ज्या इथं बसलेले होते. अशोक भाऊ, मुली कुठे आहेत? श्यामल, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. मनोज महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. रवींद्र जाधव या पुढच्या कार्यक्रमाचं रूप. मराठा योद्धा ज्यांनी देशात आणि जगात शिस्त काय असती ही दाखवून दिली, अशा आपल्या सर्वांचे लाडके आदर्श मनोजदादा जरांगे या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करावं अशी मी सर्व बोरगावकरांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. सर्वांनी खाली बसून घ्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, श्री क्षेत्र नगद नारायणाच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती आपले गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या बोरगावमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
आता हे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे आणि इथे एका जातीचं बोलता नाही येत, कारण वारकरी संप्रदायानं आपल्याला एकत्र केलंय आणि एवढंच एक व्यासपीठ राहिलं आता जगाच्या पाठीवर की इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदते. इथं जर जातीवाद झाला तर पुन्हा व्यासपीठच नाही आपल्याला बसायला, दुसरं कोणचंच. आणि मी नारायणगडाचा आदेश पाळतो, बाबाजींचा आदेश पाळतो. मला रात्रीच हॉस्पिटलला जायचं होतं, आता इथून डायरेक्ट हॉस्पिटलला चाललो. बाबाजीचा शब्द नाही मोडत, मरेपर्यंत नाही मोडणार कधीच. मला आता गाडीत बी सांगितलं, इथं आम्ही दोनच समुदाय, धनगर बांधव आणि मराठा बांधव. चांगली गोष्ट आहे ना. मी कधी धनगर बांधवाला विरोध करतोय, आयुष्यात करणार नाही, तो माझा विषयच नाहीये. मराठा आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही, ती लेकरांसाठी सुविधा आहे राज्याची आणि केंद्राची, ती आपण मागतो. धनगर बांधव आरक्षण मागतोय म्हणजे जातीवाद नाही. आता ज्याच्या त्याच्या विचारसरणीचा भाग असतो. धनगर बांधवाने आरक्षण मागितलं म्हणजे ते जातीवादी असं होऊ शकत नाही, ते त्यांच्या लेकराला लागणारी सुविधा आहे. तसेच मराठी आरक्षण मागतात म्हणजे जातीवादी नाहीये, ती सुविधा आहे. उलट मीच आता माझी पाठ नाही थोपटून घेत मी, पण मीच धनगरांची जास्त बाजू ओढतो, त्यांना आरक्षण मिळावं म्हणून. आणि एकही धनगर बांधव माझ्या बाजून नाही सध्या, खरंच ना, तरी मी एकटाच ओढितोय, कारण माझ्या तोंडातून एकदा शब्द गेला की मी फिरत नाही. माझ्या तोंडातून शब्द गेलेला आहे, मराठा आरक्षण मिळाल्याच्या नंतर धनगर बांधवांचं आणि मुस्लिम बांधवाचं आरक्षण कसं देत नाही तेच मी बघतो. आणि त्या मतावर मी ठाम आहे आणि ठाम राहणार. तुम्ही संघ राहिले नाही राहिले तरी पण धनगरांना आरक्षण कसं देत नाही ते मी 100% बघणार आहे. तुम्ही नाही आले तरी मी मराठीसोबत घेणार आहे, लढा लढणार आहे. ते म्हणजे इथं धनगर बांधव आहेत किंवा मराठा बांधव आहेत म्हणून नाही म्हणून, माझं कुठं पण हेच वाक्य, मीडियात बघा तेच वाक्य, जिथं एकही धनगर बांधव नाही त्या गावातही माझं तेच वाक्य, कारण मी जातीवाद करतच नाही आणि मला करायचं पण नाही. वरचे मात्र मी सोडित नाही आणि सोडणार नाही, ते कोणाचेच नाही, आमचे बी आणि तुमचे बी, आमचे काले धडाचे नाहीत, हे कोणाचेच नाहीत. हे त्यांचं स्वार्थ, ते कसं राजकारण त्यांना मिळन, त्यांना पद कसं काय मिळन याच्यावर अवलंबून असतं त्यांचं. मग तसं नाही, आपण एका गावात राहतो, एका जिल्ह्यात राहतो, एका तालुक्यात राहतो, आपण सुखदुःखाला सोबत येत एकमेकाच्या. आपल्याला काटा टोचला तरी किती वैर असलं तरी एकमेकाच्या मदतीला धावतोच आपण.
कारण आपले गाव आपल्यासाठी महत्वाचे आहेत, आपले तालुके जिल्हे महत्वाचे आहेत. हे काय येते ते येते नाहीत नाही यायचे. निवडणूक आहे तर पाय पड त्यांच्या क्लासकट एकदा झालं की म्हणते आमच्या साहेबाला टाइम नाही. यांचं काय खरं नाहीये. मग आमच्या असू दे नाही तर तुमच्या असू दे, आपले लेकरं आपणच मोठे करू शकतो. धनगर बांधवांना त्यांचे लेकरं मोठे करायचे असले त्यांना लढावं लागेल, दलित बांधवांना त्यांचे लेकरं मोठे करायचे असले त्यांना लढावं लागणार आहे, मुस्लिम बांधवांना त्यांचे लेकरं मोठे करायचे असले तर लढावं लागणार आहे, मराठ्यांना त्यांचे लेकरं मोठे करायचे असले तर स्वतः मराठ्यांना लढावं लागणार आहे. आणि आपण लढतोय सुद्धा, आणि तुम्हाला दिलंय सुद्धा आरक्षण, काही काळजी करू नका. आता थोडं राहिले ते बी घेतो लवकरच मी, आता ते बी सोडित नाही. कालच नुसतं उपोषणच पुकारलंय आपण 4 जूनचं. लगेच शंभूराजे देसाई साहेबांची बाईट झाली, सरकारनं सांगितल्याशिवाय नाही झाली. ते म्हणले मी जाऊन लगेच चर्चा करून पटकन उरकायचं बघतो बा. असा काच काय मराठ्याचा एक आल्यामुळे हे फायदे. ते म्हणणं आहे माझं, धनगर बांधवांनी एकत्र या, मुस्लिम बांधवांनी एकत्र या, आपले लेकर मोठे करून घ्या. आपण नुसतं मागं पळतो बघा. धनगर बांधवाला 6 महिन्यात आरक्षण देऊ म्हणले ते काय चुकीचं बोलतो मी, मला हे कळत नाही. मी तुम्हाला जागा करतो, खरं बोलतोय, तरी तुम्ही माझ्या विरोधात आहे. का चुकीचं बोललो? देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं 6 महिन्यात धनगरांना आरक्षण देतो, मुख्यमंत्री होते त्यावेळेस, कम नाही दिलं? ते पोट्टे इतके बेकार आहेत धनगराचे. त्या देवेंद्र फडणवीसांची कुठंतरी सभा होती, त्या सभेत त्यांचं भाषण होऊन सुरू होऊन दिलं आणि ते पेनड्राईव्ह हातातच घेऊन बसले. देवेंद्र फडणवीसचं भाषण सुरू झालं की ते पोट्टे उठले धनगराचे आणि ते दिले पिन खुसून ती तेरा वादा काय वया हिंदी गाणं ते. अरे त्याला भाषणच करता येणार पुढं, कारण खरं आहे ना, त्याने वादा केला की मी धनगरांना आरक्षण देईन. मी कुठं चुकीचं बोलतोय? आता आमच्या दोघांचे उपोषण संघच होते, माझं पण, माझ्या समाजाचं पण आणि धनगर बांधवाचं पण. आम्हाला दिले 40 दिवस, त्यांना दिले 50 दिवस. आमच्या 40 दिवसात काय झालं त्याचा आम्ही आणि त्यांच्या 50 दिवसात काय झालं त्याचा आम्ही आणि वाटोळं कोणाचं होतं हे समजून घ्या भावा. तुमचं आमचं काही वैर नाहीये, तुमचा आमचा काही वाद नाहीये. उगा कुणीतरी आमच्या नेत्याने सांगायचं म्हणून आम्ही तुमच्यावर रुसायचं आणि तुमच्या नेत्याने सांगितलं म्हणून तुम्ही आमच्यावर रुसायचं, याच्यापेक्षा काहीच नाही, काहीच खोटं नाहीये. आता तर तुम्ही आम्ही बी भाजपाच्याच मागं पळत होते मराठी, 106 आमदार दिली. जाऊ दे, आता विषय काढायचा नव्हता म्हणून काढला. आमच्या तिकडेच पळत होते नमुने, 106 आमदार दिले निवडून तरी आरक्षण नाही. तुम्ही त्यांनाच निवडून दिले धनगर बांधवांनी. सगळ्यात मोठ्याच राज्यात 2 जाती आहेत आपल्या, फक्त मराठ्यांच्या आणि धनगराच्या. आणि हे ज्या बाजून जातील त्याची सत्ता येते. हे गणितच आहे पहिल्यापासून. हे वेळेवर आपल्याला काय करते, चपला सकट पाया पडते, जर आपण मागचं जातो विसरू.
तुम्ही दोघांनी मोठं केलं, मराठ्यांनी त्यांनाच केलं आणि धनगरांनी त्यांनाच केलं. काल मोदी साहेब जाहीर येऊन बोलले हो, मी काय चुकीचं बोलतोय हे म्हणतोय, मी खरं बोलतोय. आणि ज्यावेळेस मी धनगराच्या लेकराच्या बाजूनं, मुस्लिमाच्या लेकराच्या बाजूनं, मराठ्यांच्या लेकराच्या बाजूनं बोलत असेल त्यावेळेस तुम्हाला राग यायचा काय संबंध आहे? मी खरंच सांगितलं ना, मोदी काय आपला सगळाच वैर आहे काय? त्यांनी सांगितलं SC ST आणि OBCत मी जिवंत आहे तोवर कोणालाच येऊन देत नाही. म्हणजे धनगराचा विषय संपला आणि मराठ्याचा संपला. मतदान करायला आपण त्यांना, आणि त्यांनी जाहीर सांगायचे एसटीत कोणाला येऊ देणार नाही. आता धनगरांची मागणी एसटी ती मला कागदपत्र धनगर बांधवांनी आणून दाखवलेले. तुम्ही माझ्या बाजूने यावा म्हणून नाही बोलत आम्ही, तुम्ही या नका ते तुमचा प्रश्न आहे. मी तर लढणार आहे, मी खंबीर आहे लढायला, पण जे सत्य आहे ते बोललं पाहिजे. त्यांनी सांगितलं एसटीत यायचं नाही, आणि धनगर बांधवांनी मला कागदपत्र बाबाजी आणून दाखवलेले की घटनेत आरक्षण आहे त्यांचं. अरे बाप, केवढा अन्याय हो, घटनेत आरक्षण असून आरक्षण देत नाही. हे त्यांचे डॉक्युमेंट त्यांनी 2000 पानाचा पुरावे असतील ते मला आणून दिलेले. घटनेत आरक्षण देत नाहीत म्हणल्यावर तर दुसरं तर कामच नाही मग. आणि त्यांनी सांगितलं मी येऊ देणार नाही, तरी आपण मागच पळायचं का? मराठ्यांना सांगितलं ओबीसी येऊ देणार नाही, तरी मराठ्यांनी त्यांच्या मागच पळायचं का? माझा मराठा एका बाजूला झाला सगळा. हो, नाही पळत कोणाच्या मागे, स्वतःच्या लेकराच्या बाजूने पळतोय आता. हे तुम्हाला करावं लागणार आहे, तुम्हाला सुद्धा, मुस्लिम बांधवाला सुद्धा हे करावं लागणार आहे त्यांच्या लेकरासाठी. आपण काय धर्म परिवर्तन करायला नाही निघालो, सत्ता परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही गोरगरिबाला. सगळ्या जाती एकत्र या, देणारे बना, आपण आपला न्याय घ्या. मला माझ्या धर्माचा स्वाभिमान आहे, मी सगळ्याच्या तोंडावर सांगतो, ज्याच्या त्याच्या धर्मात ज्याला स्वाभिमान असला पाहिजे. मुस्लिमाला मुस्लिमांच्या धर्मात स्वाभिमान असला पाहिजे. मी हिंदू आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान बिंगर होय, मी कधी सोडू शकत नाही कोणी आला तर. आपल्याला सत्तेत परिवर्तन करून आपल्या लेकराला न्याय द्यायचा, हे काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि ही हाक देतोय मी, आपण एकत्र होऊ. तुम्हाला सांगतो, जर या पाच जाती एकत्र आल्या ना, मराठा, धनगर, मुस्लिम, दलित आणि 12 बलुतेदार, कार्यक्रमच झाला. देणारेच तुम्ही. कधीच धनगर सत्तेत येऊ देऊ शकत नाही कधीच, आणि मराठ्यांना सुद्धा कधीच सत्तेत येऊ देणार नाही. हे मुस्लिमाला, दलिताला कधीच सत्तेत येऊन देणार नाहीत, कधीच. जे सत्य ते मांडतोय तुमच्या समोर मी, कधीच येऊन देणार नाही. मराठ्यांना सुद्धा सत्तेत नाही येऊ देणार. तुम्ही परत म्हणता मराठा सत्तेत आहे, ते काय आमच्या बाजून नाही तर ते आमचे कामच करत नाही, ते काय मराठी फराठी, त्यांचं काय खरं आहे, आमच्या लेकराला वाटोळ करायला निघाले. गोरगरीब मराठे, गोरगरीब धनगर, मुस्लिम, दलित, गोरगरीब यांना येऊ देणार नाहीत.
त्याच्यासाठी आपण एकजूट आलं पाहिजे आणि आपला न्याय घेतला पाहिजे. आणि एवढीच संधी आता असाल शहाणे मराठ्यासह ह्या सगळ्या जाती इथं व्हा शहाणे. हातातून गेलं की पुन्हा रडत बसायला लागणार आहे. आले 6 महिन्यावर आता तुमचं आरक्षण तुम्हाला कसं मिळवायचं तुमच्या हातात हे पाचही जातीचे. अन्याय सहन करायचा का नाही करायचा तुमच्या हातात, दुसऱ्याच्या हातात नाही. परत ही संधी गेली, 6 महिने नुसते केशी भोगायचे आपण, अन्याय नुसता अन्याय, परत म्हणायचं आमच्या पोरं नोकऱ्याला लागाना. एवढी संधी आहे ही सोडू नका, हे तुमच्या हातात आहे, माझ्या नाही. आपल्याला सगळ्या बोरगावकरांना सप्ताहाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. बाबाजीच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्री.
धन्यवाद दादा. बोरगावमध्ये येऊन आपण बहुमूल असं मार्गदर्शन व सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र येण्याचं जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल समस्त बोरगावकरांच्या व पंचक्रोशीतून आलेल्या नागरिकांच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो. दादा, आमच्या गावात मराठा धनगर असे समाज गुन्ह्या गोविंदाने नांदतायत, परंतु काय झालंय या 2-3 वर्षात 2-4 जण शिवावर पडतील, एक इकडे वडितो किंवा तिकडे वडितो, त्याच्यामुळे जर अडचण यायला लागली. पण एक सजग नागरिक म्हणून बोरगावचे आम्ही तुम्हाला शब्द देतो की येणाऱ्या भविष्य काळात मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, धनगर आरक्षणाचा असो, आम्ही संपूर्ण ताकदीने आपल्या पाठीमागे उभा राहू. सर्वांनी परत एकदा घोषणा द्यायची, मनोज दादाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता अहिल्याबाई होळकर की. हरिभक्त परायण गजानन महाराज नलवडे यांनी, बाकी कोणी उठू नये, सर्वांना विनंती. कीर्तनाला लगेच सुरुवात होणार आहे, कोणी उठू नका आपल्या जागेवर.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. चला.
कोणी गर्दी करू नका.
ही गाडी.
येस. याची ओळख करून द्या, आपला ह्या पिस्तूल ओळख करून द्या. बबले अलीकडे बबले.
चला, शांततेने चला. कृपया शांततेने चला.